नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता PYQची क्वेश्चन सिरीज बघणार आहोत आणि त्यातला पार्ट फर्स्ट आहे. तर त्यामध्ये आपण विविध भरतीमध्ये तसेच MPSCमध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत तर ते आपण बघणार आहोत आणि त्यामध्ये स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मी ऑप्शन वाचेपर्यंत कमीत कमी 5 ते 10 सेकंद असतील तुम्हाला उत्तर देण्यासाठी आणि त्यामध्ये तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये उत्तर देऊ शकणार आहात किंवा मग व्हिडिओ पॉज करून देखील तुम्ही उत्तर देऊ शकणार आहात. तर पहिला प्रश्न जे आहे तर त्याकडे वळूया. पहिला प्रश्न आहे, सूर्यापासून मिळणारी ऊर्जा ही खालीलपैकी कोणत्या कारणाने होते? तर त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे अणूच्या केंद्राचे विभाजन करून, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून, त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे रासायनिक अभिक्रियेमुळे आणि चौथा ऑप्शन आहे इलेक्ट्रॉनच्या वहनामुळे. तर हे चार ऑप्शन आहेत, त्यापैकी योग्य उत्तर जे आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून. तर आपल्याला बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं आणि आपण उत्तर त्यामध्ये विभाजन करून हे उत्तर देतो. म्हणजेच विभाजन करून ही जी क्रिया आहे तर ते आपण बघतो की न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये आपल्याला दिसून येते. न्यूक्लिअर रिॲक्टरमध्ये जिथे अणुऊर्जेचा निर्मिती केली जाते तर त्या ठिकाणी आपल्याला अणूच्या केंद्राचं विभाजन करून ऊर्जा जी आहे तर ती मिळत असते आणि सूर्याची ऊर्जा जी आहे तर ती अणूच्या केंद्राचे एकत्रीकरण करून त्यामध्ये आपल्याला ऊर्जा मिळत असते. तर दुसरा प्रश्न जो आहे तर जलविद्युत प्रकल्पामध्ये टिंबटिंब होते, तर कोणती क्रिया जलविद्युत प्रकल्पामध्ये होते तर ते आपल्याला सांगायचं आहे. पहिला ऑप्शन आहे विद्युत ऊर्जा पाण्यातून काढली जाते, त्यानंतर साचलेल्या पाण्यातील गतिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जाते. तिसरा ऑप्शन आहे पाण्याचे रूपांतर वाफेत करून टर्बाईनला फिरवून विद्युत निर्मिती केली जाते आणि चौथा ऑप्शन आहे साचलेल्या पाण्यातील स्थितिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जाते. तर महत्त्वाचे जे शब्द आहेत आपल्याला गतिज ऊर्जा आहे, त्यानंतर टर्बाईन आहेत आणि त्यानंतर स्थितिज ऊर्जा आहे. तर यापैकी विचार करून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल साचलेल्या पाण्यातील स्थितिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जाते. कारण साचलेलं पाणी किंवा स्थिर असलेली गोष्ट जी असते तर त्यामध्ये स्थितिज ऊर्जा असते आणि त्याचंच रूपांतर जे आहे तर ते विद्युत ऊर्जेत केले जाते. टर्बाईन जे आहे तर त्यात फिरवले जातात आणि त्याचं रूपांतर विद्युत ऊर्जेत केले जातं. पुढचा प्रश्न बघूया. पुढील वाक्य असे पूर्ण करा जेणेकरून त्यास योग्य अर्थ प्राप्त होईल. तर वाक्य जे आहे तर ते आहे चालू घड्याळातील गुंडाळलेली स्प्रिंग टिंबटिंब असते, तर म्हणजे ती कोणती क्रिया करते ते आपल्याला सांगायचं आहे. तर फर्स्ट आहे स्थितिज ऊर्जेचे गतिज ऊर्जेत रूपांतर करते, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे गतिज ऊर्जेचे स्थितिज ऊर्जेत रूपांतर करते आणि तिसरा ऑप्शन आहे पाण्याचे रूपांतर वाफेत करून टर्बाईनला फिरवून विद्युत निर्मिती आणि साचलेल्या पाण्यातील स्थितिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत.
तर या प्रश्नाचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल स्थितीज ऊर्जेचे रूपांतर जे आहे तर ते गतिज ऊर्जेत करते. स्प्रिंगचं जे कार्य आहे तर ते आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे आणि स्थितीज ऊर्जेचं जे एक्सप्लेनेशन आहे तर ते आधीच मी सांगितलं आहे. चौथा जो प्रश्न आहे तर हा रिपीट झाला आहे. पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. वाक्य आहे आदर्श इंधन म्हणजे जास्त उष्मांक आणि त्यानंतर दुसरं वाक्य आहे आदर्श इंधन कमी तापमानास पेट घेते. यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे की दोन्ही वाक्य बरोबर आहेत तर ते आपल्याला सांगायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असणार आहे ऑप्शन क्रमांक 1 जो आहे तर तो बरोबर असणार आहे, फक्त वाक्य ए बरोबर, म्हणजेच आदर्श इंधन हे म्हणजेच जास्त उष्मांक त्यामध्ये असणार आहे. आदर्श इंधन आयडियल फ्यूल कशाला म्हणतात तर ज्यामध्ये जास्त उष्मांक असेल त्याला आयडियल फ्यूल आपण म्हणत असतो. पुढचा प्रश्न आहे ध्वनी लहरींच्या प्रसारणासाठी ज्या साऊंड वेव्ज असतात तर त्यांच्या प्रसारणासाठी आपल्याला काय आवश्यक आहे तर ते आपल्याला सांगायचं आहे. त्यामध्ये ऑप्शन आहेत निर्वात पोकळी म्हणजेच व्हॅक्यूम, त्यानंतर माध्यम मीडियम पाहिजे किंवा माध्यमातील कण ध्वनी स्रोतापासून ऐकणाऱ्यापर्यंत प्रवास करतात, त्यानंतर चौथा ऑप्शन आहे वरीलपैकी काहीही नाही. तर याचं जे योग्य उत्तर असेल तर ते असणार आहे माध्यम आवश्यक आहे बहुतेक वस्तू किंवा पदार्थ. तर ध्वनी लहरी साऊंड वेव्ज ज्या असतात तर त्यासाठी आपल्याला मीडियम गरजेचा असतो. मीडियम असल्याशिवाय साऊंड वेव्ज ह्या ट्रॅव्हल करू शकत नाही. आणि निर्वात पोकळीमध्ये काय ट्रॅव्हल करू शकतं साऊंडच्या व्यतिरिक्त तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणत्या वाक्य बरोबर आहे हे आपल्याला सांगायचं आहे. पहिलं वाक्य आहे चुंबकीय क्षेत्र रेषा म्हणजे ज्या मॅग्नेटिक लाईन्स असतात तर त्या ध्रुवाजवळ एकत्र येतात. त्यानंतर दुसरं वाक्य जे आहे तर ते आहे चुंबकीय क्षेत्र रेषा या दक्षिण ध्रुवाजवळ तयार होतात आणि उत्तर ध्रुवाजवळ संपतात. म्हणजे इनिशियल पॉईंट हा दक्षिण ध्रुवाजवळ असतो आणि उत्तर ध्रुवाजवळ जो फायनल पॉईंट आहे तर तो असतो. तर योग्य उत्तर जे आहे तर ते सांगायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर असेल तर ते असणार आहे फक्त ए बरोबर असणार आहे त्यामध्ये, कारण ज्या चुंबकीय रेषा आहेत तर त्या ध्रुवाजवळ एकत्र येतात. आपल्याला माहिती आहे की अशी पृथ्वी असते आणि चुंबकीय रेषा अशा असतात, तर त्या ध्रुवाजवळ एकत्र येत असतात आणि फार फ्रॉम the जे आपलं मध्य आहे तर तिथून त्या वेगवेगळ्या होत असतात, दूर असतात आणि त्या उत्तर ध्रुवापासून सुरू होत असतात. म्हणजे त्यांचा पाथ असा असतो, उत्तर ध्रुवापासून सुरू होतात तर दक्षिण ध्रुवाकडे त्या संपतात. त्यामुळे दुसरं वाक्य जे आहे तर ते चुकीचं असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया.
पुढचा प्रश्न आहे, खूप उंचावरून प्रवास करणाऱ्या अंतराळवीरास आकाश काळे दिसते. आकाश का काळे दिसते ते आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन आहे खूप उंचावर वातावरण नाही, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे प्रकाशाचे विकिरण होत नाही, तिसरा ऑप्शन आहे दोन्ही 1 व 2 सत्य आहेत आणि वरीलपैकी काहीही नाही. तर दोन्हीपैकी काय ऑप्शन आहेत तर ते आपल्याला सांगायचं आहे. हे दोनच ऑप्शन मेन आहेत, हे जर कळालं तर आपलं जे उत्तर आहे तर ते लगेच कळेल. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल दोन्ही 1 व 2 सत्य. दोन्ही ऑप्शन जे आहेत तर ते करेक्ट आहेत. खूप उंचावर जे आहे ते वातावरण नाही आहे आणि प्रकाशाचं विकिरण होत नाही, प्रकाश हा पसरत नाही, त्यामुळे आकाश जे आहे ते काळं दिसतं. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया, कोणत्या प्रक्रियेत स्थायीरूप पदार्थाचे द्रवरूप पदार्थात रूपांतर न होता सरळ वायुरूप पदार्थात रूपांतर होते? म्हणजे सॉलिड पदार्थाचं डायरेक्टली जे आहे तर ते गॅस फॉर्ममध्ये रूपांतर होत असतं किंवा वेपराईज होत असतं, तर त्याला त्या प्रोसेसला काय म्हणतात? घनीकरण म्हणजेच सॉलिडिफिकेशन, त्यानंतर द्रवीकरण म्हणजे लिक्विफिकेशन आणि बाष्पीभवन तर आपल्याला माहितीच आहे वेपरायझेशन, आणि संप्लवन म्हणजे सब्लिमेशन. तर यापैकी कोणती क्रिया होत असते तर ते आपल्याला सांगायचं आहे. याचं उत्तर मोस्ट ऑफ सगळ्यांना माहितीच असेल, तर जे योग्य उत्तर आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. तर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या एका पदार्थाचा पेट्रोलियम शुद्धीकरणासाठी वापर होतो? तर ऑप्शन आहेत साबण, धुण्याचा सोडा, ब्लिचिंग पावडर आणि बेकिंग सोडा. यापैकी कोणतं ऑप्शन करेक्ट आहे तर ते सांगायचं आहे. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल धुण्याचा सोडा, वॉशिंग पावडर आपण ज्याला म्हणतो किंवा वॉशिंग सोडा ज्याला आपण म्हणतो, तर तो पेट्रोलियम शुद्धीकरणासाठी जे आहे तर ते वापरला जात असतो. पुढचा प्रश्न आहे, मृगजळ ज्याला मिरेज आपण म्हणतो तर ते खालीलपैकी कोणत्या कारणांमुळे दिसते ते आपल्याला सांगायचं आहे. प्रकाश किरणांचे संपूर्ण आंतरिक परावर्तन म्हणजे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन, त्यानंतर वातावरणाचे वरच्या दिशेने वक्रीकरण अपवर्तन, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे प्रकाश किरणांचे संपूर्ण आंतरिक परावर्तन आणि वातावरणाचे खालच्या दिशेने वक्रीकरण. इथे फक्त फरक आहे वरच्या आणि खालच्या दिशेने. त्यानंतर तिसरा ऑप्शन आहे प्रकाश किरणांचे जमिनीवरून परावर्तन आणि प्रकाश किरणांचे जमिनीवरून वक्रीकरण किंवा अपवर्तन. थोडंसं कॉम्प्लिकेटेड आपल्याला मराठीत वाटतंय, थोडं इंग्लिशमध्ये वाचलं की थोडं सिम्प्लिफाय होईल. तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल ऑप्शन क्रमांक 1 असेल, म्हणजे ज्याला आपण प्रकाश किरणांचे संपूर्ण आंतरिक परावर्तन म्हणजेच टोटल इंटरनल रिफ्लेक्शन आणि वातावरणाचे वरच्या दिशेने वक्रीकरण म्हणजेच ॲटमॉस्फेरिक रिफ्रॅक्शन जे आहे तर ते अपवर्डला जर झालं आणि टोटल इंटरनल रिफ्लेक्शन जर झालं तर मिरेज आपल्याला जो आहे तर तो दिसत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, वनस्पती तेलाचे क्षपण केले की त्यापासून वनस्पती तूप मिळते, या अभिक्रियेत कोणते उत्प्रेरक कार्य करते? उत्प्रेरक म्हणजेच कॅटलिस्ट कोणतं काम करतं तर ते आपल्याला सांगायचं आहे.
तर यामध्ये आपल्याला ऑप्शन आहेत manganese oxide, Raney nickel, cobalt आणि झिंक. तर यापैकी योग्य उत्तर जे आहे तर ते सांगायचं आहे आणि त्यामध्ये योग्य उत्तर जे आहे तर ते असणार आहे रेनी निकेल. तर रेनी निकेल त्यामध्ये ॲज अ कॅटलिस्ट म्हणून जे आहे तर ते काम करत असतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? तर दोन ऑप्शन आहेत, कमी विद्युतरोधासाठी कमी लांबीची जाड तार वापरतात आणि जास्त विद्युतरोधासाठी कमी लांबीची बारीक तार वापरतात. म्हणजे आपल्याला थोडक्यात रेझिस्टन्स यामध्ये सांगायचं आहे. रेझिस्टन्सचा फॉर्म्युला जर आपल्याला माहीत असेल तर योग्य उत्तर कोणतं आहे किंवा योग्य स्टेटमेंट कोणतं आहे तर ते आपल्याला लगेच कळणार आहे. तर यामध्ये योग्य जे स्टेटमेंट आहे तर ते असणार आहे फक्त वाक्य ए बरोबर. म्हणजे पहिलं वाक्य जे आहे तर ते बरोबर असणार आहे. कमी विद्युतरोध म्हणजेच कमी रेझिस्टन्ससाठी कमी लांबीची आणि जाड तार जी आहे तर ती यूज केली जाते आणि जास्त विद्युतरोधासाठी कमी लांबीची बारीक तार वापरतात. हे वाक्य चुकीचं आहे. त्यामध्ये आपल्याला जर जास्त विद्युतरोध पाहिजे असेल तर जास्त लांबीची आणि बारीक तार लागेल. जास्त लांबीची बारीक तार जर असेल तर त्यामध्ये जास्त रेझिस्टन्स जो आहे तर तो तयार होईल. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते वाक्य बरोबर आहे? जास्त वास येणारे द्रव इथाईल मेरकाप्टन LPGमध्ये मिसळण्यात येते आणि तो गॅस गळती शोधतो. तर यापैकी कोणतं वाक्य बरोबर आहे ते आपल्याला सांगायचं आहे. इथाईल मेरकाप्टन ते LPGमध्ये मिसळण्यात येते का आणि गॅस गळती तो शोधतो का? तर याचं जे योग्य उत्तर असणार आहे तर ते असेल दोन्ही ए व बी बरोबर आहे. दोन्ही वाक्य जे आहेत तर ते बरोबर आहे. इथाईल मेरकॅप्टन जे आहे तर तो गॅस गळती शोधतो आणि तो LPGमध्ये देखील मिसळण्यात येतो. पुढचा जो प्रश्न आहे तर तो असणार आहे, पुढील कोणत्या कारणामुळे ध्वनी निर्मिती होते? ध्वनी निर्मिती, साऊंड फॉर्मेशन कशामुळे होतं तर ते आपल्याला सांगायचं आहे. ऑप्शन आहेत माध्यमातील कणांच्या कंपनामुळे, माध्यमातील कणांच्या घर्षणामुळे आणि माध्यमातील कणांच्या सरळ रेषेतील गतीमुळे, माध्यमातील कणांच्या परिवलन गतीमुळे. यापैकी योग्य ऑप्शन जे आहे तर ते आपल्याला सांगायचं आहे. तर यापैकी योग्य उत्तर जे असेल तर ते माध्यमातील कणांच्या कंपनामुळे, जे व्हायब्रेशन्स होतात तर त्यामुळे ध्वनी निर्मिती जी आहे तर ती होत असते. तर आजचे जे पहिला पार्ट होता तर तो इथेच आपण संपवतोय. नेक्स्ट पार्ट जो आहे तर तो नक्कीच येईल. तुम्हाला हा पार्ट कसा वाटला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. All the best.